नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर तुम्हाला तुम्ही मला शेअर पण करू शकता आणि कॉमेंट्समध्ये लिहू पण शकता. चला आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चारधाम माझ्या घरी बाप आणि आई, चारधाम माझ्या घरी बाप आणि आई. माय माऊली माझी घडविली पिंड, माय माऊलीने माझ्या घडवली पिंड, पित्याने केले माझ्या बळकट दंड, पित्याने केले माझ्या बळकट दंड. दावली दुनिया सारी नवी नवलाई, दावली दुनिया सारी नवी नवलाई, चारधाम माझ्या घरी बाप आणि आई, चारधाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चारधाम माझ्या घरी बाप आणि आई. बाप जुनी दिसे जगी अवतार विठ्ठलाचा, बाप जणू दिसे जगी अवतार विठ्ठलाचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा. वसुदेव माझा पिता देवकी माझी माता, वसुदेव माझा पिता देवकी माझी माता, चारधाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चारधाम माझ्या घरी बाप आणि आई. नको मला धन दौलत संपत्ती अमाप, नको मला धन दौलत संपत्ती अमाप, जन्मजन्मी लाभे मला हेची माय बाप, जन्मजन्मी लाभो मला हेची माय बाप. म्हणे पुंडलिक त्याची ही पुण्याई, म्हणे पुंडलिक त्यांची ही पुण्याई, चारधाम माझ्या घरी बाप आणि आई.
चारधाम माझ्या घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई. चारधाम माझ्या घरी बाप आणि आई. चारधाम माझ्या घरी बाप आणि आई.